फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये संस्कृत या भाषेमध्ये पदवी घेत आहे आणि आज अवघा रंग एक व्हावा या संकल्पना या संकल्पनेबाबत मा मला समजलेली व्याख्या तुमच्यासमोर मांडू इच्छिते. आता एखादं उदाहरण घ्यायचं झालंच तर इंद्रधनुष्यातील सात रंग बघा. ते सात रंग एकत्रित केले तर एकच रंग तयार होतो, तो म्हणजे पांढरा. पण आता हे रंग एकत्रित करत असताना काळजी मात्र घ्यावी लागते बरं, समानतेची काळजी. एखादा रंग कमी झाला तर तो त्याचे अस्तित्व गमावून बसतो आणि तोच जास्त झाला तर तो इतरांवर हवी होतो. अर्थात जिथे समानता दुर्लक्षित होते तिथे नुकसान अटळ असते. आता हे उदाहरण काही रंगांसाठी नव्हतं बरं, ते होतं तुमच्या आमच्यासाठी. आपण न जाणे आपल्या पायामध्ये कितीतरी बेड्या अडकवल्या, धर्म, जात, पंथ, आणि या बेड्या आपल्याद्वारा आभूषण म्हणून मिरवल्या जातात. खरंच बघा ना, विचार करा, जिथे निसर्ग साध्या रंगांमध्ये फरक न करता एकता दर्शवितो तिथे आपण कोण स्वतःला साऱ्यांपासून वेगळे मांडणारे? आता हे पटतंय ना पटतंय तेवढ्यात सुरेश भटांच्या काही ओळी समोर येतात, त्या अशा: रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. आणि पुन्हा एकदा प्रश्न पडतो की या ओळी वैचारिक स्वातंत्र्य दर्शवितात की स्वतंत्र विचारधारा? वैचारिक स्वातंत्र्य समूहात राहून जगता येतं, परंतु स्वतंत्र विचारधारा समूह निर्माण करू पाहतं. म्हणूनच मला असं वाटतं की सारे माझे न मी साऱ्यांची म्हणताना या भावनेत नसावा कोणता कावा, सारे माझे न मी साऱ्यांची म्हणताना या भावनेत नसावा कोणता कावा, रंगुनी रंगात साऱ्या माझाही रंग एक व्हावा. आता याचं अवघा रंग एक व्हावा याचं अजून एक उदाहरण बघायचं गेलं तर वारी बघा. वारीमध्ये कोणी श्रेष्ठ नसतो ना कोणी कनिष्ठ असतो, तिथे फक्त पांडुरंगाच्या भक्तीत न्हावून निघालेला भक्त असतो. जणू न मंत्रम नो यंत्रम तदपि च न जाने स्तुतिकथा परम जाने मातस्तवदनुसरणम क्लेशहरणम असं आदिशंकराचार्य म्हणतात. या चरणांवर त्या वारकऱ्यांचा विश्वास असावा. या ओळी असं सांगतात, मला काहीही जमलं नाही, मला पूजापाठ जमला नाही, तरी मला इतकं माहिती आहे, माझी आई जे सांगेल ते मी केलं तर माझ्या आयुष्यातल्या सगळ्या दुःखांचा नाश होईल. खरंच विठाई आपली आई आहे आणि आईने सांगितलेला मार्ग कधी चुकीचा असतो का? कुपुत्र असतो पण कुमाता कधीही नसते. पाहिली आहे कोणी? नसेलच पाहिली. म्हणूनच आता हे सगळं झाली उदाहरणं, पण आपण रोज दैनंदिन आयुष्यात जर विवाह बंधनात अडकलेलं जोडपं पाहिलं तर ते सुद्धा कालांतराने एकमेकांसारखं दिसू लागतं. का बरं असं का होत असेल? त्यांच्या स्वभावाच्या रंग त्यांच्या स्वभावाच्या रंगांच्या छटांची सरमिसळ झाली असावी आणि तेच त्यांच्या चेहऱ्यावर उमटत असावं. खरंच रंग फक्त दिसणारे नसतात, ते जाणवणारे सुद्धा असतात. हे आपल्याला सम समजलंच असेल. पण मला असं वाटतं अवघा रंग एक तेव्हाच होईल जेव्हा पती पत्नीस मी तुझा अर्धांग आहे असं म्हणेल, जेव्हा भाऊ बहिणीस तूही माझी रक्षा करशील ना असं विचारेल, जेव्हा घरातील स्त्रीलाही वैचारिक स्वातंत्र्य दिलं जाईल, जेव्हा पुरुषाला रडताना भीती नसेल की कोणी मला नामर्द तर नाही म्हणणार ना.
जेव्हा कोण्या रामासाठी कोणी सीताही समुद्र पार करून जाईन, जेव्हा कोणी जेव्हा कोण्या सीतेसाठी कोणी रामही अग्निपरीक्षा देईन, तेव्हा नक्कीच म्हणता येईल अवघा रंग एक झाला. खरंच अवघा रंग एक होणं तितकंच कठीणही नाही आणि तितकंच सोपंही नाही. फक्त प्रश्न आहे दृष्टीचा आणि दृष्टिकोनाचा. काय दृष्टीतून आपण त्या रंगांना पाहतो, काय दृष्टिकोनातून आपण त्या रंगांना जाणवतो, खरंच एवढं बघणं गरजेचं आहे. आणि अखेरीस इतकंच म्हणेन, विषमतेची दरी ओलांडुनी अवघा रंग एक व्हावा, विषमतेची दरी ओलांडुनी अवघा रंग एक व्हावा, हे शक्य नाही म्हणणाऱ्यास, हे शक्य नाही म्हणणाऱ्यास ईद मुबारक म्हणणारा हिंदू दावा, ईद मुबारक म्हणणारा हिंदू दावा. धन्यवाद.